तर आता गजीबत बसलोय आज भेळ खायला. मस्त तळ्यावर फिरून आलेत शिबिरार्थी आणि तळ्यावर फिरून आल्यानंतर मी त्यांना आज वेगळी गोष्ट सांगितली होती की झोपायचंय 5 मिनटं, जसं ध्यानानंतर झोपतो तसं. आणि काय होतंय मला सांगायचं. अनुजा मॅडम, तुम्हाला काय अनुभवलं? तुम्ही फिरायला जाता रोज, झोपता का आल्यावर?
नाही, फिरायला जाऊन आले.
मग काय आज जाणवलं? बसा सांगा,
आज
काय जाणवलं का असेल? जाणवलं असेल तर जाणवलं, नाही तर नाही.
मला असं जाणवलं की पूर्ण रिलॅक्स झालेलं शरीर आणि आम्ही ज्या रस्त्याने गेलो, डोंगरांना, पाण्याला कनेक्ट झालेलो, पृथ्वीला कनेक्ट झालेलो, पूर्ण हातातून स्पायरल्स येत होते आणि पायाच्या या मध्यभागातून खूप छान वाटलं.
झोपल्यावर झाले स्पायरल.
झोपल्यावर झालं.
मी यांना सांगितलं होतं नेहमीच फिरायला जाता, पण असं कधी फिरता का बघा.
खूप छान वाटलं.
फिरून आल्यावर 5 ते 10 मिनटं न रिझवायचे, मुरवायचे फिरणं, म्हणजे फक्त बॉडीवर लक्ष ठेवायचे. आणि मग बॉडीमध्ये जे काय होतं ना, आणि नंतर 10 मिनिटांनी उठल्यावर ना आपल्याला ध्यानातून जसं झोपून उठल्यावर वाटतं ना, सेम तसंच वाटतं.
सेम तसं वाटलं.
तुम्हाला काय वाटलं अमृता मॅडम?
तसंच झालं. म्हणजे एक तर आम्ही तिथं सामूहिक चेतना पेरून आलो तळ्याच्या इथं आणि वननेसचा फील झाला.
हो, हां,
म्हणजे सगळं आपल्या कवेत आहे असं जाणवलं. प्रेम प्रकाश दिला त्यांना आणि ऍक्च्युली जाताना ऊन होतंच आणि रखरखत होतं आणि ते प्रेम प्रकाश दिल्यानंतर येताना एकदम असं लाईट, हा, म्हणजे काही उन्हाचा त्रासच नाही.
बर, हां हां, क्लाउडी झालं बघा.
आणि इथे येऊन झोपल्यानंतर तर वेगळाच अनुभव आला
खूप छान झालं.
हां
की जसं विमानाचं असं ब्रह्मांडात नुसतं तेवढाच आवाज, बाकी काहीच जाणवत नव्हतं.
हां हां, म्हणजे आपल्याला जे अहम ब्रह्मास्मी फील करायचंय ते फील झालं.
ब्रह्मांडात असं अंतराळी असं जाणवलं आणि वननेस फील झाला.
चेतना वाढते. हे जी प्रोसेस सांगितली ध्यानानंतर आल्यावर त्यांनी कॉन्शियसनेस वाढतो.
आणि शेवटी थोडे एक 5 मिनिटं डोळे उघडे ठेवून फक्त आकाशाकडे बघत होते, तर तारे जसे लुकलुकतात तसं उघड्या डोळ्यांनी दिसत होतं असं.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे काजवे दिवसा चमकतात हे सुद्धा हायर फ्रिक्वेन्सीत गेलेलं चिन्ह आहे. मला जवळजवळ 10-12 वर्षापासून असं होतंय.
ते आत्ता मी फील केलं.
आणि BP वाढल्यावर होतं, पण BP normal असतो माझा, पण हे मला होतं. आणि मी म्हणायची मला असे काय काजवे.
खूप छान फील होतं.
आत्ताशी ते जेव्हा असेन्शनचं वाचतेय ना तेव्हा लक्षात आलं हे तर 10-12 वर्षापासून हाय फ्रिक्वेन्सीमुळे आपल्याला तो प्रकाश दिसतो ना. शेवटी आपलं स्वरूप प्रकाशमयच आहे ना. आपण तर प्रकाशच अनुभवायचं. चेतना म्हणजे आपण काय आहे? आपण हे सगळं ब्रह्मांड प्रकाशच आहोत. आपण हे नाही आहे. हे नुसतं एक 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 कण आहेत सागरातल्या पाण्याचे म्हणा किंवा वाळूचे, वाळवंटातले. आपण हे आपण म्हणजे हे शरीर, पण आपण तर हे सगळं एवढं विश्व भरून आपली चेतना ती आहे, तेवढी लेवल आहे. तुम्हाला काही जाणवलं का स्नेहा मॅडम?
जेव्हा अमृता मॅडम सांगत होत्या
हां,
ते म्हणते डोंगर म्हणजे मीच आहे, ते पाण्यात पण मीच आहे, अशी जाणीव होत होती.
हां. हां. तिथे तळ्यावर.
हां.
छान. तिथे तळ्यावर बसलात का तुम्ही?
आणि हो, बसलो नाही, म्हणजे
बरं.
उभारून त्या
उभारून. बरं. हां, हां.
उभारूनच केलं. पण अमृता मॅडमच्या प्रत्येक एका शब्दाबरोबर, अमृता मॅडमनी डोंगर म्हटल्यावर मला मी स्वतःच ते डोंगर आहे, मी स्वतःच पाणी आहे, अशा भावना आल्या.
हां. हां. जाणवलं.
जेव्हा सगळ्यांनी सूर्याचं हे करून अर्घ्य दिलं सूर्याला, तेव्हा आतून एक आपण होऊन जाणीव आली की पितरांना पण अर्घ्य दिलं पाहिजे.
हां, हां. हां. हां.
ते केलं असं.
मग मी सगळ्या पितरांचं आवाहन करून त्यांच्यासाठी मोक्षासाठी आणि ह्याच्यासाठी प्रार्थना केली, सगळ्यांनीच केली म्हणजे आम्ही.
छान, छान, छान. हं. जलामुळे लवकर कनेक्शन होतं ना.
हां.
आणि मेमरी असते जलाला. तुम्ही घेतलं का तळ्याचं पाणी हातात का व्हिज्युअलाइज?
हो हो, नाही.
नाही नाही, हातात घेऊन अर्घ्य दिलं, हातात घेऊन अर्घ्य.
हां? घेतलं पाणी? छान. बघा.
तसंच म्हणजे सूर्याला अर्घ्य दिलं, मग पितरांच्या नावाने पितरांना अर्घ्य देऊन युनिव्हर्सला प्रार्थना केली.
हां. हां. हं, हं.
त्याच्यानंतर वरती आलो, मी 2 वेळा पडले.
बर.
आणि इथं येऊन झोपल्यानंतर हां <laughs> मे बी.
धरती मातेनी घेतलं ओढून तुम्हाला. <chuckles> हां.
आणि इथं येऊन आल्यावर झोपले तेव्हा ज्या अंगठ्याला जखम आहे माझ्या,
बर. पायाला मॅडमच्या कॉर्न झाले, ऑपरेशन झालंय म्हणून त्यांना बोलवलं, म्हणजे त्या या म्हटल्या कॉर्नचं हिलिंग व्हायला.
हां, म्हणजे जवळजवळ 1 महिन्यांनी मी आज एवढं चालले. घरातल्या घरातच फिरत होते एवढे दिवस, ते एवढं चालले, पण जाताना येताना तोल थोडासा हे झाला.
हां, हो ना. हं. हां.
आणि इथं झोपल्यावर वाटलं की त्या अंगठ्यातून अशी काहीतरी एनर्जी येते.
एक्सचेंज होतीये बघा.
हां.
मॅडमचं ऑपरेशन झालंय, कोरूप झालं होतं आणि त्या आल्यात. मी म्हटलं हिलिंग करायचं आहे पिरॅमिडमध्ये आणि आत्ता जे झोपल्या फिरायला आल्यामुळे त्यामुळे एनर्जी एक्सचेंज झाली, अंगठ्यातून गेली आली. हेच महत्त्वाचं फिरून आल्यावर होतं, जर आपण फिरणंसुद्धा मुरवलं तर. तुम्हाला काही जाणवलं शारदा मॅडम?
तिथं सगळं तळं आणि डोंगर ते सगळ्यांशी कनेक्ट झाले.
हां. बरं. हां, हां, हां.
प्रार्थना करताना कनेक्ट झाले आणि अर्ध्य सूर्योपासना झाली तिथं आमची त्या ठिकाणी.
बरं, छान केलं मग. आज सूर्य उपासना अशी झाली बघा.
<clears throat> हम्म.
आणि अमृता मॅडम असल्यामुळे त्यांनी ज्या काय आपण नेहमी सजेशन देतो त्या सजेशन अमृता मॅडमनी यांना दिल्या. सजेशन म्हणजे अफर्मेशन्स, त्यामुळं मग परत छान झालं.
जलापासून पाण्यापासून लांब असून सुद्धा असं हे वाटलं त्याचं, असं गारवा मस्त.
हां, हां. छान.
आणि आल्यावर झोपल्यावर असं कमरेपासून पायापर्यंत असं काहीतरी वाहतंय आणि तळपायात असं हे होतं.
तळपायातनं ऊर्जा जाते, नेहमी तळपायातनं ऊर्जा जाते.
हा, बरोबर. हम्म.
बघा, हे तळपायात सगळे अवयव आहेत आपले. दोन तळहातात जसे अवयव आहेत तसे दोन तळपायात अवयव आहे. आता आपल्याला घ्यायचे दाबबिंदू. शिवसर्वोदय शास्त्र भाग 4, 3, 3, नाही 3 नाही 4, 3 आपण हे घेणार आहोत. बरं, तुम्हाला जाणवलं?
मला पण खूप जाणवलं.
काय जाणवलं?
तळ्यावरून फिरून आल्यानंतर जेव्हा झोपले ना, तेव्हा अगदी मला असं झोक्यामध्ये बसल्यासारखं वाटत होतं.
हां. धुक्यात झोका, बर.
झोका.
हां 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 हां
कसं श्वासोच्छवास आपला कंटिन्यू चालू राहतो आणि आपल्याला आवाज येतो ना त्याचा श्वासाचा, त्याच्यामध्ये मला कोणीतरी झोका देतंय आणि इकडे डोंगर इकडे पाणी, इकडे डोंगर इकडे पाणी असं दिसत होतं.
बघा, छान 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 छान, मस्त झुले घेतले <laughs> शकुंतला मॅडमनी.
खूप छान फिलिंग झालं मला.
आणि आल्यावर झोपल्यावर काय जाणवलं का?
झोपल्यावरच जाणवलं त्या गोष्टीचं.
झोपल्यावर जाणवलं. बरं बरं, धन्यवाद. आमची मनीमाऊ बोका आलेला आहे जो आम्हाला सोडत नाहीये. भेळ आज खाणार का बाबा? आणि चटक मटक लागतंय बरं का या बोक्याला.
तिकडनं इकडं आलंय.
काल काय खाल्लं नाही बघा, पाव टाकला नाही खाल्ला. काय खाल्लं हो मॅडम? पुरी खाल्ली, केक आणि कटोरी खाल्ली बघा.
केक आणि कटोरी.
<laughs> असा आहे तो बोका. हे बघा, हे नक्षत्र उद्यानाचं केलेलं मागच्या वेळेला. तर असा परिसर आहे हेमांगणचा मागचा. तर सगळ्यांनी आजपासून जे जे फिरायला जात आहेत, जे जे हा व्हिडिओ ऐकतायत त्यांनी 5 ते 10 मिनटं करून बघा उद्या आणि ग्रुपवर नक्की शेअर करा काय अनुभूती येते. तुम्हाला कळेल की हे आयुष्यभर आपण फिरलो पण चुकवलं. इतकी सुंदर अनुभूती या 5 ते 10 मिनिटात येते.
शवासन पण.
आणि त्या
लगेच कामाला लागायचं नाही फिरून आलं की.
पाण्यामध्ये डोंगराचं जे प्रतिबिंब दिसत होतं ना, तर पाणी असं वाटत होतं ते डोंगराला कवेत घेतलंय त्यांनी.
हां, हो,
इतका सुंदर सीन ना, खूप छान वाटलं.
लय खूपच सुंदर आहे.
आणि डोंगरातून असं हे येतं मधल्या डोंगरात.
आणि पाण्याला मेमरी आहे ना, म्हणून यांनी आज सूर्य उपासना तळ्यावर जाऊन केलेली आहे. आणि पितरांना अर्घ्य दिलं, सगळं सूर्याला दिलं. आणि पाण्यामध्ये जे अफर्मेशन दिले प्रेम प्रकाश, तर ते रिटर्न दिलं लगेच आपल्याला. उन्हाचं जाणवलं नाही, धुकं आपलं ढग आल्यासारखं यांना झालं, उन्हाचा त्रास झाला नाही. तर अशी सुंदर अनुभूती आपण निर्जीव वस्तूंना सुद्धा द्यायची आहे. म्हणजेच काय आहे, आपण ह्यांना ऊर्जा देतोय डोंगराला, पाण्याला, म्हणून ते आपल्याला देणार आहेत. आधी द्यायचं की घ्यायला येतच, ते मिळतंच. हा रूल इथे अप्लाय होतो. आणि मग आपलं ऊर्जा जास्त वाढते, ऊर्जा जास्त वाढली की कॉन्शियसनेस वाढतो. असं सगळं हे टेक्निक्स आहेत.